कुस्ती लागते. लाल चड्डी परिधान केलेला Vijay surude हात वर कर. पोलीस आहे मंडळी, अनेक पदकाचा मानकरी आहे महाराष्ट्र केसरीला आणि महाराष्ट्र पोलीस गेम्सला. कॅप्टन रामदास सुरुडेंचा चिरंजीव आहे. त्याचे वडीलही सेना दलामध्ये फार मोठे पैलवान होते. महाराष्ट्र केसरी अशोक शिर्केंसारखा पैलवान त्यांच्या टीम मध्ये होता. त्यांचा चिरंजीव हा Vijay surude.
या कुस्तीसाठी
आणि अमित सुळ तोही maharashtra champion, कुस्ती सम्राट पैलवान असलम काजींचा पट्टा आहे.
या कुस्तीसाठी रामदास सदगीर सर देवे किराणा कमी यांच्याकडून दोनशे रुपये, माझे एक हजार रुपये.
बोला. महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांचे या कुस्तीवर एक हजार रुपये. शबास, आक्रमक होतोय अमित सुळ. शबास विजय. वजनानं, उंचीनं, रंगानं, तब्येतीनं सारखी दिसायला लागली का नाही? फक्त चड्ड्या वेगळ्या परिधान केल्यात म्हणून ओळखू येत आहे. सार्थक वळून कुस्ती करा, चंदन शिवे नुसतं बसायचं नाही. आणि कोकणे कुस्ती करा, नुसतं बसायचं नाही. शुभम मुसळे काहीतरी घडायला पाहिजे. कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे राधी केल्याची पाहिजे. कुछ किया भी नहीं जय जयकार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतं लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण त्याच्यात लढला नाही तर त्यातलं महत्व कळत नसतंय. कुस्ती करा पहलवानजी. अशा खाट आणि काटा कुस्त्या kombhalneला संपन्न होत आहेत.
Vijay Vijay surude यांच्या कुस्तीला संदीप सदगीर महाराष्ट्र पोलीस यांचे दोनशे रुपये.
येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी आता जरी त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे.
अशोक सदगीर यांच्या Vijay surude यांच्या कुस्तीला दोनशे रुपये.
शबास अमित आणि विजय. अमित चल चालू कर. चला शबास. हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला. चिनो अलीकडे बघा, महेश फुलमाळी इकडच्या बाजूने फिरा. हा, सुरेश आनंदा बांबळे यांच्याकडून आज माझ्यासाठी जेवढं निवेदनाचं पाकिट आहे त्या सगळ्याचं सौजन्य त्यांच्याकडून आहे. बांबळे साहेब मनापासून धन्यवाद आहे. गावचे सुपुत्र बांबळे साहेब. शबास शबास विजू, शबास अमित,
शरद बिंदर यांच्याकडून Vijay surude आणि अमित सुरुडेच्या कुस्तीला दोनशे रुपये.
शबास. कुस्ती सोडवली जात नाही. पुढे घ्या जरा, सार्थक कुस्ती करा. पुढची कुस्ती महेश फुलमाळी शिरो संदर्भात आलेले आहेत. ती कुस्ती सौ सुनंदा भगवान बिंदर पोलीस पाटील, सौ अनिता भास्कर सदगीर उपसरपंच, बाळासाहेब गोविंद सदगीर कुणाल विजयसिंह, नारायण महादेव बांबळे सरपंच, संतो कुशाबा सदगीर, निळफुले माजी उपसरपंच आणि आनंद वाळीबा सदगीर सोसायटी संचालक यांच्याकडून एक लाख दहा हजार रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती. दुपारी बरोबर दोन अडीच वाजता मैदान सुरू झालेलं आहे आणि आता साडेसात वाजलेले आहेत. प्रेक्षक जागा सोडायला तयार नाहीत. एवढी कुस्तीची नशा आणि एवढं कोंबळ्याचं मैदान लोकांच्या मनामनामध्ये भिनलेलं आहे. हलगीवाल्यांसाठी पाण्यासाठी सौजन्य कैलासवासी बहिरू लक्ष्मण सदगीर यांच्या स्मरणार्थ सखाराम बहिरू सदगीर यांच्याकडून आहे. जागा सौजन्य समस्त साबळे परिवाराकडून आहे. ट्रॅक्टर सौजन्य श्री शंकर सदगीर यांच्याकडून आहे. शबास, टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. घर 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 कुस्त्या फिरवायला लागल्या. डाव प्रतिडावाची उधळण व्हायला लागलेली आहे. ओ छडी टांग लागतोय आम्ही चोर. रगी टाळ्या जरा. मित्राच्या गावातलं मैदान असतं, एखादा म्हणला असता हर्षदांना तुमच्या गावात कुस्ती आहे जरा हलकं टाका, चालत नाही. हो, खट आणि काटा कुस्त्या, पड नाही तर पाड. ती कुस्ती गुणांवरती लागते. सार्थक वाळून आणि चंदन शिवे. चला कुस्ती चालू करा लगेच. त्याचप्रमाणे ट्रॅक्टर सौजन्य शंकर सदगीर यांचा आहे. त्याचप्रमाणे दत्तू सदगीर, रोहन सूर्यवंशी, पोपट सदगीर आणि गणपत सदगीर यांच्याकडून ट्रॅक्टर आहे. आणि पैलवानांची भोजन व्यवस्था नवीनजी सिंगडोरिया सर यांच्याकडून पुरस्कृत आहे. पैलवान आलेले आहेत वरती. चिन्ह सरनोबत आणि महेश फुलमाळे आलेले आहेत. अपर करा चला. ती कुस्ती सुनंदाताई बिन्नर, अनिताताई सदगीर, बाळासाहेबजी सदगीर, नारायणजी बांबळे, आनंदाजी सदगीर आणि संतोजी सदगीर यांच्याकडून आहे. आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला. या ठिकाणी नवीनजी सिंग टोडिया सिंग
पाच नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून प्रवीण सूर्यवंशी कंपाती.
चला. आणि त्या कुस्तीला पंचमनाथ पैलवान प्रवीण सूर्यवंशी. एक चांगली कुस्ती. तिकडं कोण सार्थक वाळून विजय झाला का? गुणांवरती सार्थक वाळून छत्रपती कुस्ती संकुलन पैलवान युवराज पटेल यांचा पट्टा विजयी.
चिन्नू सरनोबत रामदास सदगीर सर यांच्याकडून चिन्नू सरनोबतच्या कुस्तीला दोनशे रुपये, माझे पाचशे रुपये.
शबास शबास. मध्ये घ्या कुस्ती ती. शुभम मध्ये घे बाळा.
पृथ्वीराज पाटील, सैफ अली पंजाबी पहिला पुकार. अमित, आपल्याकडं खांदे दोन्ही टेकावे लागतात. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये अर्ध्यावरती कुस्ती देतात, आपल्या इथं देत नाही. आणि पंच म्हणून प्रकाश घोरपडे सर आहे.
सर, तिन्ही कुस्ती चितपट झाल्याशिवाय सुटणार नाही. तिन्ही कुस्त्या.
आणि तीनही कुस्त्या चितपट झाल्याशिवाय सुटणार नाही. महाराष्ट्र केसरी पलन हर्षवर्धन सदगीर यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जरा जोरदार. चांगला निर्णय, कंडका निर्णय म्हणतात. तपस्या करणारा पैलवान, मेहनती पैलवान आणि कुणालाही कधी उलटून न बोलणारा पैलवान अशी महाराष्ट्रभर ख्याती आहे हर्षवर्धन सदगीरची. आम्ही दररोज याच व्यवसाय दे नितीन साहेब, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात जर सदगीर पैलवानची कुस्ती घेतली म्हणले ना लोक, कोणताही पंच बारका पोरगं नेऊन उभं करा, ते त्याला आवाज आवाज घालून बोलणार. एवढी नम्रता असावी लागते. मुकिंदानाच्या पोटी खऱ्या अर्थानं हा सुपुत्र जन्माला आला. पुत्र हवा ऐसा गुंडा त्याचा त्रिही लोकी झेंडा. पुत्र असा जन्माला ज्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा फडकायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मुकिंदानांचं कौतुक आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयात हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा असा सुपुत्र या गावाला दिला. कुणी कोणाची इष्टर बघायला येत नाही. मुकिंदानं अख्खा आयुष्यभर सर्व्हिस केली असती, अख्ख्या खानदानानं केली असती तरी महाराष्ट्रभर नाव नसतं झालं रहिवाशी. पण खऱ्या अर्थानं त्या हर्षवर्धनानं अख्ख्या महाराष्ट्रभर गावाचं आणि घराचं नाव केलं. वाटतं का नाही अभिराम प्रत्येकाला? महाराष्ट्र केसरीची कुस्ती सुरू झाली तर अख्खं गाव टीव्ही समोर बसते, आमच्या गावचं पोरग लढते. पाच पन्नास शंभर घरं नसतील या गावामध्ये, पण आज जगाच्या पाठीवरती या गावाचं नाव आहे. बीज माता राहीबाई पोपेरे, डेप्युटी कलेक्टर नितीन भाऊ सदगीर, महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी हर्षवर्धन सदगीर, भाऊसाहेब सदगीर आहे. आता बारकाली अनेक पोरं तयार होत आहेत. वाटत नाही का बाकीच्यांना आपलं एखाद्या घरामध्ये तयार करावं का? सगळं डेअरीला घालायचं, सगळं बँकेत टाकायचं. सदाशिव आंबळे यांच्याकडून Harshad sadgir दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हर्षवर्धन आपलं बक्षीस घेऊन जावा, माझ्याकडे जमा आहे. हा शबास, कुस्ती करा. अमित, विजू, महेश फुलमाळे आणि चिनो सरनोबत.
सूर्यवंशी पहिल्यानं वजनानं, उंचीनं, रंगानं, चेहरापट्टीत बी सारखे दिसतात का हो दोघं बी? लोक कन्फ्युज होतात बघा दोघांबद्दल. मुंतजीर उर्फ चिनो सरनोबत, शबास, आक्रमक झाला. कर्जत मुक्कामी महाराष्ट्र केसरीचा सुवर्णपदक विजेता.
खाली बसा सर, सर रामदास sadgir सर खाली बसवते साहेब, खाली बसा सगळे, खाली बसा सर.
चला शबास शबास. गरगर खेच सुरू झाली. गर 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 कुस्ती चालू झाली. हाताचे कसोटे मानेवरती पडायला लागले. असेच हाताचे कसोटे मानेवरती पडतात आणि हळूच कुठून तरी कान फुगत असतोय. पैलवानाचा कान कसा मोडावतो? बसलेली मंडळी कुणी सांगाल का? माणसं शेजारी पाजारी म्हणायला लागली कानात सुपारी घालून फोडते ती. हो, चुकीचं आहे ते, खोटं सांगतोय कोणतरी तुम्हाला, चुकीचं सांगतोय. पैलवानाचा कान कसा लागतो सांगतो एका वाक्यात. कुस्ती खेळत असताना ब्लड प्रेशर हाय लेवलला असते. हाताचे कसोटे मानेवरती पडत असताना हाताचं जे मनगटाचं हाड असतंय ते कानावरती फटका लागत असतोय. आपल्या शिरा फाटतात, रक्त साकळतं आणि कालांतरानं माज बनतं, पैलवानकीचं उघडं सर्टिफिकेट मिळतं. त्याला मोड्या कानाचं म्हणतात किंवा कान लागणं म्हणतात. कळलं का प्रेक्षक मंडळी? इथून पुढे तुम्हाला कोणी कान कसा लागतो सांगितलं ना, सुपारी घालून सांगतो तुम्हाला की त्याला एवढंच विचारायचं, लंगोट पुढून बांधतात का मागून बांधतात? हो, पैलवानकी कळली पाहिजे, कुस्ती क्षेत्र कळलं पाहिजे, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. शुभम आणि अनिल पाण्यासाठी कुस्ती थांबवू नका. शिंदे वस्ताद कुस्ती चालती ठेवा. हौदात अर्धा तास लढता शिंदे वस्ताद, तुमच्याकडे पोरं किती वेळा पाण्याला मागे पडतो तो एकदा बी थांबत नाही ती. आकड्यात का थांबते ती? कुस्ती करा पहिलवान. शाबास. चिनो सरनोबत, ए पाय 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 चिनो, आडवा पाय टाकून चिनो, आडवा पाय टाकून नको करू बाळा, आडवा नको टाकू. पाहिजे होता पृथ्वी. आणि त्या कुस्तीवरती मुकेश किसन सदगीर नाना आणि सचिन शेठ सदगीर श्री स्वामी समर्थ स्टोन क्रशर kombhalne यांच्याकडून एक लाख अकरा हजार रुपये इनाम आहे. आणि गेलं महिनाभर महाराष्ट्र केसरी पलन हर्षवर्धन आणि इकडं Vijay surude विजयला काकासाहेब पवारांचा भट्ट आणि रामदास सुरुडेंचा चिरंजीव, टाळ्या करा जरा. पोलीस पहिलवान विजय झाला इकडं.
पृथ्वीराज पाटील आतमध्ये चला लवकर. पृथ्वीराज पाटील.
अंग असं नरकेसर बाहेर गेलं का काय? अगं ग ग ग ग. होय होय, लागलं का लहान लेकराला? मी जाणीवपूर्वक सांगत असतोय, आखाड्याच्या कडेला नका बसू, नका बसू, लहान लेकरं घेऊन तर अजिबात नका बसू. Vijay surude यांना.